कोल्हापूर शहरातील वाहतूक व्यवस्था आधीच डोकेदुखीचा विषय ठरत आहे. यात मोकाट जनावरे अधिक भर घालत आहेत. ये जा करण्याच्या मुख्य रस्त्यावर जनावरांचा वावर वाढला असून भर रस्त्यात ठिय्या मांडून बसलेले जनावर वाहतूक कोंडीत अडथळा निर्माण करत आहे. यामुळे शहरात किरकोळ अपघातात वाढ झाली असून या सर्व प्रकाराकडे प्रशासनाचे दुर्लक्षितपणा कारणीभूत असून याचा नाहक त्रास कोल्हापूरकरांना भोगावा लागत आहे.
कोल्हापूर शहराची व्याप्ती दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. त्यातच रस्त्यावर वाढलेले अतिक्रमण या सर्वांमध्ये वाहतुकीची समस्या दिवसेंदिवस गंभीर स्वरूप घेत आहे. या समस्यांचा सामना करीत असतानाच आता मोकाट जनावरांचा शहरातील प्रमुख चौकामध्ये सुळसुळाट वाढल्याने वाहनधारकांना समस्येला सामोरे जावे लागत आहे. जनावरांना वाचवण्याच्या नादात अपघात घडून येत आहेत, तर दुसरीकडे वाहतूक कोंडीत अधिकची भर पडत आहे. दिवसेंदिवस रस्त्यावर जनावरांचा ठिय्या दिसून येत आहे, परंतु प्रशासनाकडून कोणतीही कारवाई केली जात नाही. यामुळे कोल्हापूर शहरात मोकाट जनावरांची समस्या गंभीर होत चालली आहे. या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी वाहनधारक व शहरवासियांकडून केली जात आहे. दरम्यान आज पांजरपोळ संस्थेच्या वतीनं अशाच मोकाट जनावरांना पकडण्याची मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेवेळी संस्थेचे अध्यक्ष अमेय ढवळे, केदार चौगले तसेच त्यांचे सहकारी उपस्थित होते.
या जनावरांची संख्या वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अशीच भटकी जनावरं ठिकठिकाणी गायी असतील, वासरू असतील, हे जागोजागी आपल्याला पाहायला मिळतात आणि त्या जनावरांवरती मोठ्या प्रमाणामध्ये प्लास्टिक खाल्लं जातं, त्यांच्या शरीरावरती परिणाम होतो, त्याचबरोबर वाहतुकीच्या कोंडीसारखे प्रश्न निर्माण होतात. एका गायींच्या गोसंरक्षणासाठी काम करणाऱ्या सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष आपल्या सोबत आहेत. या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला जाणारा जो मार्ग आहे त्या मार्गावरती एक वासरू आपल्याला वावरत असताना पाहायला मिळालं. ते वासरा मागची नेमकी कहाणी काय आहे सरांकडून जाणून घेऊया. नमस्कार.
अ, जय श्रीराम. आपली स- श्री गायत्री सेवाभावी संस्था म्हणून आपण कार्य करतोय. आपण गेले अ, दोन वर्ष या संस्थेसाठी काम करतोय. तर कोल्हापूर शहरात सध्याची परिस्थिती साडेचारशेच्या अधिक गोवंश आपल्याला भटके वावरताना दिसतात. याचे मालक वगैरे आहेत, पण याचा प्रॉब्लेम असा झालाय की दूध झालं किंवा एखादा बैल जन्माला आला तर कत्तलीसाठी त्याचा वापर केला जातो मालकांकडून. यासाठी अ, आता आपण जवळजवळ दिवसातून तीन ते चार रेस्क्यू करण्याचे आपण कार्य करतोय. तर आतापर्यंत आपल्याला अ, वासरं किंवा पोटात प्लास्टिक असल्यामुळे प्री प्रीमॅच्युअर वगैरे वासरं आपण आतापर्यंत जवळजवळ दिवसातून दोन तरी हँडल करतोय. महिन्यातून आपल्याला दहा केसेस प्रीमॅच्युअर पोटात प्लास्टिक असल्यामुळे त्यांचं होणारे नुकसान याच्यावरती आपण सुद्धा काम करताय. असेच हे वासरू आता रोडवरती फिरत असताना आम्हाला कॉल आला होता. त्याला योग्य त्या मालकापर्यंत किंवा पांजरपोळ संस्थेत किंवा एक जे कोण खरंच अं, एखादं वा- गाय मनापासून अं, गोपालक असेल त्याला आम्ही ते दत्तक स्वरूपात आपल्या संस्थेमार्फत देत असतो. असे आपलं कार्य आहे.
आपली संस्था कुठे आहे?
आपली संस्था राजारामपुरीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कार्य करत आहे. तर गोरक्षणाचे असेल किंवा भटके गोवंशाबद्दल असेल, अन्य कोणताही प्राणी असेल, त्याचं रेस्क्यूचं कार्य आपण पूर्ण व्यवस्थितरित्या मरेपर्यंत त्याची काळजी घेण्याचं काम आपण आपल्या संस्थेतर्फे करत आहोत.
अ, प्रशासनाकडून तुम्ही या संदर्भात काही मदत मागितली नाही का?
नाही अजून तरी आम्हाला फक्त एक ह्या भटक्या गोवंशासाठी एखादी जागा उपलब्ध करून देणे हे आमचं पहिलं वाक्य आहे की त्याच्यासाठी एक आम्हाला महानगरपालिकेकडून किंवा सरकारकडून एक जागा हवी, जेणेकरून आम्ही या सगळ्या भटक्या गोवंशाचं पालन पोषण करू शकतो. आता सध्या आपण कोल्हापूर शहरामध्ये जवळजवळ साडेतीनशे पेक्षा जास्त गोवंशांना आपण अन्न देत असतो. ते कशा प्रकारे, तर जो मार्केटमध्ये जो पाला वगैरे पडलेला असतो, पाल म्हणजे एखादा आपलं कोबीचा असू दे, फ्लॉवर असू दे, तो सगळ्या आम्ही प्रत्येक मार्केट यार्ड अशा प्रत्येक भाजी मंडईतून गोळा करून या भटक्या गोवंशापर्यंत पोहोचवत असतो, जेणेकरून हे प्लास्टिक पासून लांब राहावे या उद्देशाने.
शहरामध्ये सध्या या भटक्या जनावरांचं प्रमाण वाढले, त्यामागे नेमकं कारण काय आहे असं आपल्याला वाटतं?
याच्या मागचं मुख्य कारण म्हणजे आता जे याचे अर्ध्यापेक्षा जास्त गायींचे तर मालक आहेत, ते याचा वासरू झाले तर दुधासाठी वापर करतात, नाहीतर बैल असेल तर रोडवरती एक वर्ष दोन वर्ष त्यांना भटकत सोडायचं आणि त्यानंतर याचा कत्तलीसाठी वापर केला जातो. मोठमोठ्या ठिकाणी म्हणजे जसे गोवा वगैरे आहे अशा ठिकाणी दोन लाखाला हे बैल विकली जातात, असं भरपूर प्रमाण आहे. आणि याच्यासाठी मुख्य कारण म्हणजे सरकारने पहिला नियमानुसार यांच्या प्रत्येक रजिस्ट्रेशन आणि त्याच्या कानात बॅच असणे अनिवार्य आहे. त्याच्यावरती पहिला महानगरपालिकेने पहिला लक्ष देणे अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून त्यांचा मालक कोण आहे, बेवारस गायींची संख्या किती आहे हे आपल्याला स्पष्ट होईल.
अ, आपण पाहिलं की भटक्या जनावरांची अ, जी काही त्यांचं सोडण्यामागचं कारण नेमकं काय आहे, त्याचबरोबर अ, ते अ, या संस्थेमार्फत अतिशय चांगलं काम केलं जातं आणि शासनानेही त्यांना त्या संदर्भात मदत करावी अशी त्यांच्याकडून मागणी करण्यात आलेली आहे. TV NXT MARATHIसाठी मी ऐश्वर्या पाटील, कोल्हापूर.